नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग प्रकरणात आजही तपास सुरू आहे. पोलिसांनी कोर्टात चार्जशीट दाखल पण केली आहे. तिथंही आता नियमितपणे त्यावर सुनावणी सुरू आहे. या ह्याच्यात आत्तापर्यंत आता परवाच एक सोलापूरमधून सुर्वे नावाचा आरोपीला पोलिसांनी अटक केली आणि तो या गुन्ह्यातील 38वा आरोपी ठरला. या 38पैकी जवळपास 21 जण पोलिसाच्या ताब्यात म्हणजे कैदेत आहेत आणि 17च्या आसपास जण अद्याप पण फरार आहेत. या <clears throat> गुन्ह्यात पोलिसांनी वर्गवारी का केली हा कोर्टानं एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तब्बल 3 वेळेस प्रश्न विचारला आहे. विक्रेते आणि सेवन करणारे हा का आणि कुठून कसा गट त्यांनी तयार केला याबाबतचं आणखी कोर्टालाही उत्तर सापडलेलं नाही असं यावरून दिसतंय. यातच सेवनकर्त्या गटात आरोपी म्हणून पकडलेलं विनोद उर्फ पिंटू गंगणे याची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळे विकास गंगणेच्या वकिलांनी त्याला जामीन मिळावा यासाठी जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता आणि या अर्जावर परवा सुनावणी झाली आणि जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन देण्यास नकार दिला आहे. साहजिकच त्यामुळं गंगणेच्या वकिलांनी आता उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामिनीसाठी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. जवळपास 6 ते 7 आरोपी उच्च न्यायालयात जामिनासाठी त्यांनी अर्ज दाखल केल्याचं वृत्त सध्या येत आहे. आता त्यावर सुनावणी कधी आहे, काय आहे हे पण आपल्याला लगेच कळेल आणि मग या प्रकरणात खरं पुढं काय होतं आहे, पुढचा तपास काय सुरू राहतो आहे हे पाहणं हे करावं लागेल. मात्र कोर्ट त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेते आणि इतर पण लोकांच्या मताप्रमाणे या प्रकरणात पोलीस तपास योग्य दिशेनं होत नाही हे सगळ्यांचंच म्हणणं येत आहे. त्यामुळं आता नूतन पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षिका मॅडम यांनी सर्व आपल्या साथीदारांना योग्य ते मार्गदर्शन करून या प्रकरणी योग्य असा तपास करावा अशा सूचना देणं गरजेचं आहे. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील बोरगाव धनेश्वरी येथील पाटील कुटुंब सुशिक्षित आणि सधन. डॉक्टर वेदकुमार पाटील हे परभणी कृषी विद्यापीठाचे काही वर्ष कुलगुरू होते. त्यानंतर ते मध्य प्रदेशातील कृषी विद्यापीठाचेही कुलगुरू झाले. त्यांचे तिन्ही पुत्र वेगवेगळ्या क्षेत्रात आपला प्रभाव पाडून आहेत. त्यापैकी ज्येष्ठ पुत्र असलेले डॉक्टर pratap bhaiya patil यांचा नुकताच वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या धनेश्वरी शिक्षण संस्था आणि SP शिक्षण संस्था या दोन्ही संस्थेच्या वतीनं विविध ठिकाणी वृक्षारोपण, विद्यार्थ्यांचं आरोग्य तपासणी आदी कार्यक्रमांनी ते कार्यक्रम पार पडले. पाटील कुटुंबातील राहुल पाटील हे परभणीचे दुसऱ्या वेळेस आमदार आहे, तर डॉक्टर pratap bhaiya patil हे सर्व शैक्षणिक संकुलाचे जबाबदारी सांभाळतात. तसं पाटील कुटुंबाला राजकीय वारसा पण आहे, कारण डॉक्टर pratap bhaiya patil यांच्या मातोश्री या अनगर येथील त्या काळचे ज्येष्ठ नेते असलेल्या बाबुराव पाटील अनगरकर यांच्या कन्या आहे. माजी आमदार राजन पाटील हे pratap bhaiya patil यांचे मामा आहे. त्यामुळं हे कुटुंब राजकीय वलय असलेलं पण आहे. गेवराईचं पंडित घराणं ते पण यांचं जवळचं नातेवाईक आहेत, कारण का शिवाजीराव पंडित यांच्या पत्नी या डॉक्टर pratap bhaiya patil यांच्या मातोश्रीच्या भगिनी आहे. असो, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या अण्णा चॅनलतर्फे पण त्यांना हार्दिक शुभेच्छा. राजकीय वारसा सुखनैव असलेलं, सधन असलेलं असं कुटुंब, असं पाटील घराणं. तर त्याच कळंब तालुक्यातील प्राध्यापक संतोष तौर हा सामान्य कुटुंबातील आलेला कार्यकर्ता, पण मात्र सामाजिक भान. त्यामुळंच संतोष तौर आणि संतोष तौर यांचे जे समकालीन सहकारी मित्र होते त्यांनी मिळून जनहित पतसंस्थेची स्थापना केली, एक जनहित परिवार तयार केला आणि प्रामाणिकपणे काम करत आणि योग्य व्यक्तींना कर्ज देऊन त्यांच्याकडून योग्य अशी वसुली करून आपली पतसंस्था नावारूपास आणली. अशा जनहित परिवारानं आता वेगवेगळेही केले. जनहित मल्टीस्टेट आहे, जनहित पतसंस्था आहे, जनहित ई मोटार्स आहे, जनहित ई बॅटरीचं आहे, जनहित वेअरहाऊस पण झालेलं आहे आणि जनहित कृषी संशोधन केंद्र पण आहे. या जनहित कृषी संशोधन केंद्राच्या आवारात छत्रपती संभाजीनगरचे तहसीलदार शिवानंद बिडवे यांच्या हस्ते परवा वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपण कार्यक्रमाला प्राध्यापक संतोष तौर, नितीन कवडे, वल्लभ माशाळकर यांच्यासह या जनहित परिवाराची मोठ्या संख्येनं मंडळी उपस्थित होती. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.